तर बघा, आज मी चपाती बनवलेली आहे. आज मुलं शाळेला चालले ते. आज मुलांचा पहिला दिवसच आहे, त्यामुळं आज आजपासून आता ही रोजची आपली रुटीन चालू झाली बघा. मुलांना चपाती सुकी भाजी बनवून द्यायची डब्याला. बघा, डब्यासाठी मी सुकी भाजी पण बनवले बटाटूची. बघा, आता चपाती बटाटो मुलं घेऊन जातील शाळेत. बघा, मस्त झाले भाजी. बघा कसा शाळेला आवरून तयार झालाय. आता शाळेला चाललाय तो. बाळा, तुझं नाव सांग.
प्रज्वल.
हो, माझा मोठा मुलगा आहे. तू कितवीला गेलास ते सांग.
चौथीत आता पाचवीला गेलो.
हा, आता पाचवीला गेला बघा तो. पहिली चौथी इथंच जवळ होती घरात साईडला शाळा. आता बघा त्याची शाळेला जायची तयारी चालू झाली. बॅगेत आपला आपला डबा बांधून घेतलाय, बॉटल घ्यायला लागलाय. आता जातोय आवरून शाळेला. हे बघा, माझ्या मोठ्या जावचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे. बाळा, तुझं नाव सांग.
रणजित.
तू शाळेला कितवीला आहे आता?
सातवीतनं आठवीला गेलो.
ह्यो आहे बघा मधल्या जावचा मुलगा. ह्यो पण माझ्या मुलाबरोबरच आहे, दोघं एकाच शाळेत आहे ते. बाळा, तुझं नाव सांग.
सौरभ.
तू कितवीला आहे शाळेला आता?
चौथीमधनं आता पाचवीत चाललोय.
हा, आता पाचवीला चाललाय बघा. आज पहिला दिवस आहे त्यांचा. ही बघा माझ्या मोठ्या जावची मोठी मुलगी आहे. बाळा, तुझं नाव सांग.
प्रतीक्षा.
तू कितवीला आहे आता शाळेला?
आठवीतनं नववीला गेले आता.
आपापली बॉटल डबा घेऊन चालल्यात तयार होऊन शाळेला. आज सगळ्यांचा पहिलाच दिवस आहे. बघा, सायकलवर सगळी मुलं आमची शाळेला चालले ते. बघा, मुली पण तयार होऊन चालल्यात शाळेला. मुली चालत जात्यात.
बाय काके. बाय.
Bye bye. तर आजची ही मुलांची शाळेला जाण्याची तयारी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या भेटूया नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.